ब्रह्मगिरी पर्वताचे सुंदर असे दृश्य. ब्रह्म ठीक आहे सुबारा
अरे यार, मोबाईल सुधारच ना त्या फोटो काढायला.
व्हिडिओ काढतोय भाई आम्ही, मग टाकायचा मला. ब्रह्मगिरी पर्वताचे सुंदर दृश्य,
चला पोरं, हो चला.
पर्यटकांसाठी सुंदर धुरकटमय वातावरण, माकडांचा सहवास. ब्रह्मगिरी पर्वतावरून अनेक धबधब्याचा प्रवाह, सुंदर असा धबधब्याचा प्रवास आमच्या चॅनलतर्फे प्रेक्षकांसाठी. खूप छोटे एक दहाच्या मोटरीचा प्रवाह पद्धतीने खूप सुंदर अनेक असे छोटे छोटे धबधबे या ब्रह्मगिरी पर्वतावरती पाहायला मिळत आहेत. मनमोहक असे दृश्य.
बोल बजरंग बली की जय.
एक झाडावरती माकडं उड्या मारताना पाहायला मिळत आहेत. छोटे छोटे माकडं या इकडच्या साईडवरती धुरकट असं वातावरण, खूप पर्यटकांसाठी सुंदर असं
आत्ता कुठे गेलाय?
ऐकून यायला.
बघण्यायोग्य असं दृश्य. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला.
हातात धरू का?
नाही नाही.
अनेक पर्यटकांनी या ब्रह्मगिरी पर्वताला भेट देण्यासारखं सुंदर असं दृश्य आहे.
खालून गेलं खालून.
इकडं पाहावे तिकडे हिरवळच हिरवळ आणि पाणीच पाणी आणि धुरकट असं वातावरण, धुक्याचंही वातावरण पाहायला मिळतं.
सगळे येत असतं.
अनेक धबधबे प्रवाहित होताना, अनेक पर्यटक वरती जात असताना पाहायला मिळत आहेत. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा सुपरफास्ट न्यूज चॅनलला.